नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीतील सगळ्यात मोठा दिवस म्हणजे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा दिवस खूपच महत्त्वाचा दिवस आहे. दुर्गाष्टमीलाच महाअष्टमी असे सुद्धा म्हणतात. यावर्षी दुर्गाष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला मंगळवारी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला आई भगवतीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. काही कारणास्तव जर तुमच्याकडून नवरात्रातील कोणतीही सेवा झाली नसेल तर या दिवशी तुम्ही नक्की आई भगवतीची सेवा करा. तुम्हाला नवरात्रातील नऊ दिवसाचे फळ या एका दिवसातील सेवेमुळे मिळू शकते. तुमच्या घरात घटस्थापना केलेली असो किंवा नसो तरी या दिवशी मी ज्या सेवा सांगणार आहे त्या तुम्ही कराव्यात. नवरात्रात नऊ दिवस आपण वेगवेगळे नैवेद्य आई भगवतीला अर्पण करत असतो, पण दुर्गाष्टमीला एका नैवेद्याचं खूपच महत्त्व आहे आणि तो सर्वांनी अर्पण करावा. तुमच्या घरात घटस्थापना केली नसेल तरी देखील हा नैवेद्य तुम्ही कुलदेवीच्या फोटो मूर्तीला किंवा देवीच्या टाकाला अर्पण करू शकता. काही जणांचे असे म्हणणे असते की नवरात्रात देवींना उपवास असतो, पण तसे काही नाही, देवींना उपवास नसतो. अष्टमीच्या दिवशी तुम्हाला आई भगवतीला दोन नैवेद्य अर्पण करायचे आहेत. त्यातला पहिला आहे तांबूल. तांबूल म्हणजे काय, तर तांबूल हा नागलीची पाने, कात, लवंग, सुपारी, वेलची, गुलकंद यापैकी जे उपलब्ध असतील ते पदार्थ एकत्र करून घ्यायचे आणि ते बारीक कुटून घ्यायचं आहे. असा हा तांबूल तयार होतो आणि हा तांबूल आपण आई भगवतीला अर्पण करायचा आहे. दुर्गाष्टमीला हवन देखील केले जाते आणि हवन करताना आणखी एक नैवेद्य आपल्याला तयार करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला कन्यापूजन देखील करायचे आहे. तांबूलचा नैवेद्य नक्की अर्पण करावा. तांबूल सकाळी, संध्याकाळी, दुपारी आणि तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा अर्पण केला तरी देखील चालेल, कारण या दिवशी आपल्याला हवन, कन्यापूजन अशा अनेक सेवा करायच्या असतात. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं आपण हा नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. आणि हा अर्पण केलेला नैवेद्य आपण घरातील ज्यांना उपवास नाही त्यांना तो खायला प्रसाद म्हणून द्यावा. आता दुसरा नैवेद्य म्हणजे खीर. मखाना खीर केली तर अतिउत्तम, पण शक्य नसल्यास तांदूळ किंवा शेवयाची खीर केली तरी चालेल. दुर्गाष्टमीला खीर व तांबूल या दोन नैवेद्यांचा मान आहे. नवरात्रातील सात दिवस खूप सेवा केली, पण दुर्गाष्टमी दिवशी मासिक धर्म आला तर घरातील इतर व्यक्तींकडून ही सेवा नक्की करून घ्यावी. दुर्गाष्टमी दिवशी केलेली सेवा आपल्याला चांगले फळ देते. दुर्गाष्टमीला एक तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ज्यांनी उठता बसता उपवास केलेला असेल त्यांनी या दिवशी नक्की उपवास करावा. अष्टमी दिवशी चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावून घ्यावे. हे यंत्र लावण्यापूर्वी ते हातात घेऊन अकरा माळा श्री स्वामी समर्थ जप करावा. आई भगवती पुढे थोडा वेळ ठेवून मग ते दरवाजाला लावावे. चौसष्ट योगिनी यंत्र हे केंद्रात किंवा धार्मिक दुकानात तुम्हाला सहज मिळून जाते. अगदी दहा वीस रुपयांना ते मिळत असते. अशा प्रकारे तुम्हाला महाअष्टमीला सेवा करायच्या आहेत. अष्टमी दिवशी कन्या नाही मिळाल्या तर कन्या पूजन दिवशी किंवा सप्तमी दिवशी जरी करून घेतले तरी देखील चालते. कन्यापूजन कसे करायचे याचा व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहे, तो नक्की पहा. दिलेली माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.